जालन्यात कोयता आणि टिकासाने प्राणघातक हल्ला करून तरुणाचा खून करणाऱ्या चार संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात, एक जण फरार. विविध कलमान्वये तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यातील जामवाडी येथे एका हॉटेलवर काल रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास टोळक्याने तरुणावर कोयता आणि टिकासने प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारले होते. शेख हाफिज शेख हबीब, वय सदतीस वर्षे, राहणार नुरानी मस्जिद जवळ कन्हैयानगर जालना असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, कदम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांच्यासह चारही पोलीस ठाण्याचा मोठा फौजफाटा तसेच सी आर एफचे जवान, अग्निशमन दलाचे अधिकारी व जवान असा मोठा फौजफाटा घटनास्थळी आणि कन्हैयानगर येथे तैनात करण्यात आला होता. आज मंगळवारी गफ्फार सत्तार शेख, राहणार नुरानी मस्जिद, कन्हैयानगर, जालना यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात संशयित आरोपी संजय हरिकिशन शेळके उर्फ सैनी, यश संजय शेळके उर्फ सैनी, मनोज हरिकिशन शेळके, रोहित भगवान भालेराव, दया सुखदेव शिंदे, सर्व राहणार कन्हैयानगर जालना यांच्यावर कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने चार संशयित आरोपीस ताब्यात घेतले असून एक जण अद्याप फरार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे.